Audio Jungle. Audio Jungle.
आदमी, राहणार चेतनानगर, हर्सुल, संभाजीनगर.
काय प्रकरण काय होतं?
विषय असा आहे की पैठणमध्ये कातपूर गाव, कातपूर गाव, ढाळवाडी, राहुलनगर, राजूनगर या दोन तीन गावामध्ये कातपूरगावच्या ग्रामपंचायतमध्ये पठारे साहेब, संभाजी आसोले यांनी काही कोटी रुपयाचा घोटाळा केला आहे. ज्या ज्या ठिकाणी वर्ष अगोदर काम झालं त्या डबल डबल काम केलंय. बोगस बिलं दाखवून सनी शासनाचा लाखो पैसा उधळला आहे. त्यामुळे आम्ही एक आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांना अर्ज केला, अर्ज दाखल केला की आम्हाला याचा अहवाल देण्यात यावा. त्यांनी जाणून बुजून आम्हाला काही अहवाल दिला नाही, त्यामुळे आम्ही इथे उपोषणाला बसलोय. विषय असा आहे की आम्हाला जर अहवाल दिला असता व्यवस्थित तर आम्ही उपोषण सोडलं असतं, पण आता आम्ही उपोषण सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला पूर्ण माहिती भेटत नाही. दुसरी गोष्ट की आसोले आणि पठारे आणि यांची ग्रामपंचायत जोपर्यंत बर बरखास्त होत नाही, यांना सस्पेंड करत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
काही
प्रशासकीय पातळीवर काय काय प्रयत्न केले?
कोणीच आलं नाही आतापर्यंत. येत आहे फक्त दलाल लोक येत आहे, भुमरे साहेबाचे लोक येत आहेत, बापू साहेबाचे लोक येत आहेत. आसोल्याचे लोक म्हणताय की आम्हाला खासदार साहेबाचा सपोर्ट आहे, त्यानंतर बापू साहेबाचा सपोर्ट आहे, तर मग आमचं काही करू शकत नाही. उद्या जर आमचं काही झालं तर याला जिम्मेदार भुमरे साहेब, त्यांचा मुलगा विलास बापू भुमरे आणि आसोले पठारे आणि त्यांची ग्रामपंचायतची कातूरची जी बॉडी आहे ती राहते.
तुमच्याकडे काय याचे पुरावे वगैरे?
सगळे पुरावे आमच्याकडे. त्यांनी तिथे जे बोगस काम केले त्यांच्याकडे माझे एक एक पुरावे माझ्याकडे. त्याने डबल डबल पैसे कुठून काढला, त्यांच्या खात्यावर किती पैसे ते आम्हाला माहिती आहे, त्यांचे बिले किती थांबले ते पण आम्हाला माहिती आहे, कोणत्या तारखेला बिलं काढले, कोणत्या तारखेला ते काढणार आहे हे पण माहिती आहे आम्हाला. आता सध्या त्यांचे किती बिलीमध्ये अडकले ते माहिती आहे. आता ते आम्हाला मॅनेज करण्याचा प्रयत्न करताय, दहा लाख घ्या, वीस लाख घ्या आणि मागे घ्या. आम्ही मागे घेणार नाही जोपर्यंत ते सस्पेंड होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उपोषण उठणार नाही.
नाही, तुम्ही आता आमरण उपोषणाचा अंतिम निर्णय घेतला, परंतु त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी काय प्रयत्न केले आता?
हा
म्हणजे कुणा कोणाला निवेदन वगैरे?
दिले ना, आता निवेदन दिले, पण त्यांनी काय केलंय, भुमरे साहेबाचं मोठे हात असल्यामुळे त्यांनी बरेचसे मीडियावाले, चॅनलवाले त्यांनी मॅनेज करून घेतले, त्यांना बातमी टाकू दिली नाही. हे पण माझ्या कानावर आलंय. दोन तीन चॅनलवाले माझ्याकडे आले होते, पेपरवाले आले होते की बाबा आम्हाला वरून दबाव आहे, त्यामुळे आम्ही तुमचं पेपर देऊ शकत नाही. त्यांनी स्वतः येऊन सांगितलं. उद्या जर आम्हाला इथं काही झालं, माझ्या घरच्यांना हो का माझ्यासोबत जे लोक बसलेले असतील त्यांना कोणालाही काही झालं तर मग आम्ही हे आमचे जिम्मेदार तेच राहते. आम्हाला कुठं काही झालं ते दलाल लोक पाठवत आहे, दहा लाख घ्या, वीस लाख घ्या. आम्ही पैशासाठी बसलो की इथं जर असेच जर सगळे लोक करत राहतील की पैसे घ्या आणि मॅनेज व्हा, तर सगळे लोक असे करतील ना, यांना ती संधी सापडते ना पैसे खाण्याची. हा खासदार आहे म्हणून ते काही सांगतील का? हे खासदाराचं नाव पुढं करताय, त्यांना खासदारांनी काम दिले असेल, विलास बापू काम दिले असेल, त्यांनी सांगितलं की यांना अशी कामं करा म्हणून.
हे त्यांचे नाव पुढं करताय की आम्ही त्यांच्या दबावाखाली आहे, आम्ही बोलू शकत नाही, आमच्याकडून तुम्हाला काय मदत लागते सांगा, आम्ही त्यांचे नाव पुढे घेऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय अंदरची गोष्ट, त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. त्यांचे लोक असे बोलताय येऊन, त्यांचे ग्रामपंचायतचे लोक आले होते बरेचसे, सरपंच, माजी सरपंच, ते जे बॉडीचे लोक आहे ते भेटून येऊन गेले मला, तुमचं काय सांगा मी करतो, मी चहा पाणी जे असेल ती. मला चहा पाणी काही काय खेळ मांडला का? तुम्ही शासनाचे कोटी रुपये उचलताय, दीडशे कोटी रुपये तुम्ही घोटाळा करताय. हा, ज्या ठिकाणी तुम्ही सातबाऱ्याची जागा आहे, समोरच्या माणसाची जमीन आहे, तिथं दोन एक तुम्ही दोन दोन फूट म्हणजे दोन एक तसं दोन किलोमीटरवर रस्ता आहे, मालकी हक्काचा आहे तो, दुसऱ्याची जमीन आहे, तिथे रस्ता करताय. त्या जिथं तुम्ही जिथे जिथे कामं केले आतापर्यंत खाजगी जागेवर, त्या खाजगी जागेवर तुम्ही काही त्यांच्याकडून करार करून घेतला, त्या ग्रामपंचायत काही शंभर वर्ष करार करून घेतला, तुम्ही त्या जागेवर काम केलं तर केलं असेल त्याचा अहवाल द्या, नसेल केलं त्याचा पण अहवाल द्या. दुसरी गोष्ट, पाटबंधारेवाल्याकडे पैसा नाही का? तुम्ही पाटबंधारेवाल्याकडे काम करता त्यांच्या त्यांच्या अंडरमध्ये, पाळू तळ्याच्या पाळू शेतात कोणी काम करेन का? ज्या कोणीकडे पैसा नाही का? पाटबंधारेवाल्याकडे पैसा नाही, तुम्ही काय काम करताय तिथं? बोगस कामं करून तुम्ही बिलं काढताय, लाखोना भ्रष्ट कोटीने भ्रष्टाचार करताय, हे कुठपर्यंत चालणार आहे? हा भ्रष्टाचार रोखायलाच पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे, यांना जेवढं तेवढं त्यांना सस्पेंड करण्यात यावा, लातूर ग्रामपंचायत पूर्ण सस्पेंड करण्यात यावा आणि पठारे साहेब आणि संभाजी आसोले यांना पण सस्पेंड करण्यात यावं. त्यावर त्यावर आम्ही उपोषण मागू, तसं घेणार नाही.
आपलं
जोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
हा, नाव आपलं नाव?
माझं नाव रवींद्र नाना दांडगे, राहणार चेतनानगर, लातूर, संभाजीनगर.